नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम आलेला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. जून महिन्यापासून ला निनाचे संकेत, मान्सूनच्या पावसासाठी सकारात्मक बाब. या स्थितीत सर्वसाधारण किंवा अधिक पाऊस पडल्याचा अनुभव. प्रशांत महासागरातील एल निनोचा प्रभाव कमी होत आहे. एप्रिल ते जून या कालावधीत महासागराच्या पृष्ठभागाचे तापमान सामान्य पातळीवर म्हणजेच न्यूट्रल येण्याचे संकेत आहेत. तसेच मान्सून हंगामाच्या सुरुवातीपासून ला निनाची स्थिती तयार होण्याची शक्यता वाढवली आहे. ही स्थिती मान्सूनच्या पावसासाठी पूरक मानली जाते. नियमनमुक्तीद्वारे फुटली कांदा कोंडी, विक्रीची सोय मात्र पारदर्शकतेचा अभाव, तसेच दरातही तफावत. येवल्यामध्ये शेतकरी हमाल मापाऱ्यात हाणामारी. देशातील साखर कारखान्यांनी दिली 87% FRP, विविध कारखान्यांकडून 300 लाख टन साखर निर्मिती. अद्याप महाराष्ट्रात 110 कारखान्यांनी दिली पूर्ण FRP. परभणीमध्ये सोयाबीनचे कमाल दर 4750 रुपये, दरात किंचित वाढ, आवक 250 क्विंटल. सोन्याची दरवाढ सुरूच, प्रति तोळा दर पोहोचले 73,500 वर. 2 महिन्यांत संपवले 427 शेतकऱ्यांनी जीवन. दुष्काळ तसेच नापिकीचे पडसाद. प्रचाराच्या रणधुमाळीत बळीराजाचे प्रश्न दुर्लक्षित. तुम्ही येथे चार्टच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आत्महत्या बघू शकता व महसुली विभागानुसार इथे नोंद देण्यात आलेली आहे. अकोट उपविभागात शेतकरी गटांनी बनवल्या 600 वर कापूस गाठी. तालुकानिहाय तयार गाठी सुद्धा इथे तुम्ही बघू शकता. विदर्भ, मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात पावसाचा अंदाज. वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेले शहर बघा: सोलापूर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. तसेच पश्चिम विदर्भासह पावसाचा छत्रपती संभाजीनगरला सुद्धा तडाखा. जनावरे बाजारातील मंदीचे चित्र कायम. संकरित गायींच्या किमती 30 ते 40 हजार रुपयांनी उतरल्या. पाणी चारा टंचाईचा परिणाम. केंदूर पाबळमध्ये भीषण पाणी टंचाई. उन्हाळ्याच्या झळा तीव्र. पाण्याच्या टँकरच्या दिवसाला 26 खेपा सुरू. अवकाळी पावसामुळे अमरावतीत 53,000 हेक्टरला फटका. तसेच पश्चिम विदर्भात 12,000 हेक्टरवर नुकसान. कुठे किती नुकसान झाले तुम्ही इथे बघू शकता. तसेच खानदेशात पिके फळबागांचे नुकसानीचे क्षेत्र वाढते. पंचनामे सुरूच, अंतिम अहवालाची प्रतीक्षा. सोलापूर जिल्ह्यात अवकाळीचा तडाखा, 3 जनावरे दगावली, पिकांसह फळबागांचे नुकसान. मराठवाड्यातील पिकांना मोठा दणका. शेतकऱ्यांच्या कर्जालाही हप्त्यांची सुविधा द्या. भुजबळाप्रमाणेच नियम सोसायटी थकबाकीदारांना लावण्याची मागणी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.